उपवास असला की आपल्याला काहीतरी चटपट खाऊसं वाटतं आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो ना. चला तर मग आज आपण बनवूया एकदम असे चीजी बाईट्स. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता होमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती उपवास स्पेशल आहे. उपवास म्हटलं की आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो ना, असं काहीतरी चटपटीत खाऊसं वाटतं. चला तर मग आजची रेसिपी आपली चीज स्पेशल आहे, म्हणजे चीज बाईट्स करणार आहे उपवासाचे ते पण. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीकडे वळूया. एकदम अप्रतिम अशी रेसिपी तयार होते. इथे आता आपण बघा, मी 1/3 कप वरई घेतलेला आहे तांदूळ आणि 1 कप भरून शाबू तांदूळ घेतलेला आहे. आता इथे 4 बटाटे घेतलेले, 2 छोटे 2 मीडियम आहेत आणि मिरची आहे ती बारीक करून घेतलेली. मिरची जशी आपल्याला लागेल तशी आपण यूज करणार आहोत आणि यासोबत आपल्याला तेल लागेल तळण्यासाठी आणि मीठ लागणार आहे. बस आता आपण काय करूया, हे जे शाबू तांदूळ घेतलेला आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे मी आणि वरईही साफ करून घेतलेली आहे त्यातील खडा वगैरे बघून. आता तो आपण मीडियम गॅसवरती हा भाजून घ्यायचा आहे. एकदम स्लोवरती नाही भाजत बसायचं कारण की खूप वेळ लागतो. त्यासाठी आपण मीडियम गॅसवरती पटकन भाजून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपण हा साबुदाणा आणि वरई दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे. आणि तसंही तुम्ही बारीक करून घेतलं तरी चालू शकतं, पण भाजल्यानंतर काय तो पटकन बारीक पण होतो आणि चांगला बारीक केला जातो. तर आता मी हा एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि आपण तो थंड करूया आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया, कारण की काय होतं गरम गरम घातला तर त्याला मॉइश्चर पकडतं आणि मग ते चिकट होतं. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि कमीत कमी याला 3 ते 4 मिनिटं लागतात बारीक करण्यासाठी. पल्स मोडला फिरवायचं, परत 1ला 2ला फिरवायचं, परत पल्सला फिरवायचे. अशा प्रकारे आपण हे बारीक करून घ्यायचे. हे तांदळाचं पीठ जसं असतं तसं आपण बारीक करून घेणार आहे आणि मी बारीक चाळणीनेच हे चाळून घेतलेले. जी ज्वारीच्या किंवा गव्हाच्या पिठाला आपण जी चाळण वापरतो त्या चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता. आणि त्यामध्ये थोडेसे परत दाणे राहिले तर ते परत तुम्ही बारीक करून परत आपण ते चाळून घेऊ शकता. पण यामध्ये एवढे मोठे दाणे राहिलेले आहेत, त्यामुळे काय होतं डायरेक्ट घ्यायचं नाहीये, चाळणीने शक्यतो चाळूनच घ्यायचंय हे पीठ. त्यामुळे काय होतं जेव्हा आपण बनवणार त्यावेळेस आपली चपाती जी लाटू त्यावेळेस ती जास्त फाटली जाणार नाही. आता बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेले आहे आणि चाळून घेतलेले, तर मी बाजूला ठेवून घेते. आणि आता आपण जे बटाटे घेतले होते ते आता आपण सोलून घेऊया. ह्याची जी रेसिपी आहे ती एकदम अशी मस्त बनते आणि चीज असल्यामुळे सर्वांनाच खूप आवडतं. कारण की काय होतं आपण उपवासामध्ये आपण तेच तेच खातो, साबुदाणा खिचडी असो, वरईचं असो किंवा भाकरी असो, तर हे असं मस्तपैकी जरासं चीजी चीजी खाल्लं तर एकदम टेस्ट छान लागती. आता आपण हा बटाटा आहे तो किसणीने किसून घेणार आहे, कारण की त्याच्यामध्ये कसं बारीक एकदम महीम किसलं गेलं ना की मग ते आपली पोळी असते ती फाटली जात नाही. मग आता ह्या किसणीने छोट्या मी चांगलं किसून घेते हे सगळे बटाटे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण हे जे पीठ घेतलेले ते मी मापाने दाखवते. हा एक कप जो आपण शाबू तांदूळ घेतला होता त्या कपाने घेतलेले, पण त्यातील मला अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त याच्यामध्ये मी घातलेलं आहे.
बटाटाचे मॉइश्चर कसं असेल त्याच्यानुसार तुम्ही यामध्ये हे पीठ ॲड करायचं आहे. त्यामुळे पीठ शक्यतो थोडं थोडं टाकत मग ॲड करत नाही. आता मी इथं मिरची घातलेली आहे 1 ते 1.5 चम्मच छोटा, आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेले. इथं तुम्ही काळं नमकही वापरू शकता. आणि हे पीठ मळून घेतलेले. जर वाटलं तर यामध्ये आपण थोडं थोडं पीठ ॲड करायचे, पण मला जे बटाटे होते त्याच्यामध्ये एवढं पीठ बसलेले, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ यामध्ये बसलेलं आहे. आणि यामध्ये अजिबात एक थेंबही पाणी न घालता मी हे पीठ मळून घेतलेले. यामध्ये दुसरं काहीही जास्त म्हणजे पदार्थ टाकायची काही गरज लागत नाहीये. आता बघा हे पीठ चांगलं मळून घेतलेले आहे. एक आपण 10 मिनिटांसाठी तोपर्यंत ठेवून देऊया झाकण ठेवून. आणि आता इथं मी अमूलचे चीज घेतलेले आहे. तर इथं मी 3 क्यूब घेतलेले आहेत. तुम्ही बटाटा कसे घ्याल किंवा पीठ किती वापराल त्याच्यानुसार मग तुम्ही हे वाढवू शकता. आता हे 3 आहेत ते मी किसून घेणार आहे आणि किसनी मी याला छोटी वापरणार नाहीये. आपले मीडियम साईजची किसनी असते त्या किसनीने आपण किसून घ्यायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने. आणि हे क्यूब शक्यतो फ्रीजमध्ये ठेवायचे आणि फ्रीजमध्ये काढल्यानंतर लगेच किसायला घ्यायचे. तुम्ही जर बाहेर काढून ठेवले तर एकदम मग ते सॉफ्ट पडायला लागतात आणि आपण ज्यावेळेस ते पारीमध्ये भरू तर त्यावेळेस ते सगळं आधीच मेल्ट थोडंसं होतं. त्यामुळे काय होतं फ्रीजमधनं काढल्या काढल्या लगेच किसायला घ्यायचे. बघा आता या किसनीला 3 प्रकारच्या किसण्या आहेत, तर त्याच्यातल्या मीडियम याने मी किसून घेतलेली आहे. एक एकदम मोठी, एक मीडियम आहे आणि एकदम छोटी आहे. तर मीडियम याने मी हे किसून घेते आणि थोडंसं दाबून किसून घ्यायचंय. त्यामुळे जाड जाड थोडेसे त्याच्या हे पडलं जातं किसल्यानंतर आणि ते तसंच राहतं. म्हणजे बघा आता मी हे सगळं काढून घेते एका प्लेटमध्ये, तुम्हाला दाखवते. आता बघा अशा पद्धतीनं दिसतंय. आणि हे कसं पागळत नाही लवकर आणि ज्यावेळेस आपण तळतो, कारण की आपण तेलात तळणार आहे ते, तर ते जास्त लवकर मेल्ट होणार नाही चीज. आणि यामध्ये मी फक्त मिरची घातलेली आहे, यामध्ये बाकी कुठलाही पदार्थ घातलेला नाहीये. थोडीशी मिरची टेस्टला घालायची, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरी चालू शकतं. आपण पिठामध्ये घातलेली. आता बघा हे पीठ आहे, 10 मिनिटं झालेली आहेत आणि 10 मिनिटांनंतर परत आपण हे चांगलं मळून घ्यायचंय. एक थोडंसं ह्याला मी तेल वगैरे अजून काहीही लावलेलं नाहीये, तसंच हे पीठ मी मळून घेणार आहे. थोडीशी याची बाइंडिंग लाटताना वगैरे हे होती, त्यासाठी पीठ चांगलं मळून घ्यायचंय. बघा आता इथं जेव्हा तुम्ही गोळे करता त्यावेळेस थोडासा तेलाचा हात लावला तरी चालू शकतो किंवा मग तुम्ही पिठी लावू शकता. बघा आता मी याचे चांगले गोळे तुळतुळीत असे करून घ्यायचे, म्हणजे काय होतं थोडेसे फाटले नाही. कितीही म्हटलं तरी थोडंसं हे इचकलं जातं म्हणजे लाटी लाटताना, पण आपण साईडच्या कडा आहेत त्या कापून टाकायच्या आहेत. आता बघा आता लाटी लाटायला घेतलेली आणि मी छोट्या छोट्या लाट्या लाटत आहे. एकदम मोठी लाटी लाटायला घेतल्यानंतर मध्ये पोळपाटाला तरी चिपकती आणि आपल्याला व्यवस्थित त्याचे कट करता येत नाहीत. आता अशा पद्धतीने आपण त्याचे कट करून घ्यायचे आहेत. थोडेसे लांबट करायचे आहेत, जास्त छोटे नाही करायचे, कारण की आपल्याला आता बघा आता मी असेच चौकोन त्यामध्ये करून घेणार आहे. जेवढ्या तुम्हाला बाईट्स बनवायचे आहेत त्या आकाराच्या तुम्ही हे चौकोन करून घेऊ शकता. हे ट्रायंगल शेपमध्येही जरी केले तरीही चालू शकतं. ट्रायंगलवरती दोन ट्रायंगल करायचे आणि त्याच्यामध्ये हे भरायचे. आता मी इथं चौकोन करणार आहे आणि त्यावरती दुसरी पारी ठेवायची आणि असं चांगलं पॅक करून घ्यायचे. फक्त याच्या जे किनारे असतात, कडा असतात, त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून काय होतं आपलं जे चीज असतं ते तेलामध्ये जास्त बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने चांगलं दाबून आपण पॅक करून घ्यायचं आहे. बघा आता अशा पद्धतीने मी भरून घेतलेले. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते, खायला खूप टेस्टी लागते. मुलं तर ही रेसिपी अजिबात ठेवत नाहीत, बनवल्यानंतर लगेच संपली जाते आणि ही शक्यतो कसं गरम गरम खायला खूप छान लागते. बघा आता अशा पद्धतीने आपण हे सगळं भरून घेतलेले. आता मी असेच बाकीचे पण हे भरून घेणार आहे. तुम्ही आज याला कोणताही आकार देऊ शकता, जसा तुम्हाला हवा असेल तसा तुम्ही याला आकार देऊ शकता. फक्त साईडच्या कडा आहेत त्या व्यवस्थित चांगल्या दाबून बंद केल्या ना, मग ते तेलामध्ये जे चीज असतं ते फुटायची टेन्शन राहत नाही आपल्याला. बघा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले. आता बाकीचीही मी जी आहे ती लाटी लाटून घेणार आहे. आणि तशाच जसं आपण भाकरीची हे कसं ठेवतो त्या पद्धतीने आपण याची जाडी ठेवायची आहे. बघा आता मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आणि परत याचे चौकोन कापून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, एक मापात आपले ते चौकोन बसले जातात आणि एकावरती एक ते व्यवस्थित फिट होतात. बघा अशा पद्धतीने आता आपण करून घेऊया. हे करत असताना कसं थोडासा वेळ जातो, कारण की कट करायचे असतात चौकोन, परत त्यावरती थोडं थोडं चीज भरून ते आपल्याला पॅक करावं लागतं. तर पॅक करेपर्यंत आपल्याला थोडासा वेळ जातो. तर अशा पद्धतीनं, कारण की खूप छोटे छोटे असतात ना, का हे मोठे बनवून चालणार नाहीत, त्याच्यासाठी थोडासा वेळ जातो. आणि आपल्याला जे आपण साईडच्या कडा आहेत ते एकदम व्यवस्थित आपल्याला बंद कराव्या लागतं. बघा आता आपले चीजी बाईट्स तयार झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. आता मी गॅस पेटवते आणि त्यामध्ये तेल गरम करत ठेवते. आणि आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे बाईट्स आहेत ते बघूया. आता बघा मी साईडचं जे पीठ राहिलं होतं, म्हणजे चीज संपलेलं, तर त्याचं राहिलेलं पीठ होतं, तर त्याचे मी अशा कापण्यांसारखं करून घेतलेले, चौकोनीच कापण्या केलेल्या आहेत. त्याही खूप अप्रतिम अशा लागतात. तुम्ही त्या चहासोबत पण खाऊ शकता आणि थोड्याशा तिखट असतात, बटाटा असतो तर एकदम मस्त अशी त्याची टेस्ट लागते. चला तर आता आपण बघूया तेल त्याचं गरम झालेलं आहे का. बघा आता आपण हे टाकून बघितलेलं आहे तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्या बाईट्स आहेत त्या टाकायला घेऊया तळायला. ह्या थोड्याशा कशा चिपकतात लगेच कढईमध्ये टाकल्यानंतर, तर व्यवस्थित थोड्याशा खालनं एक साईडनं भाजत आल्या ना मग त्याला झारं लावायचंय. तुम्ही लगेच जर त्याला डिवचायला गेलं तर मग ते काय होतं, म्हणजे हलवायला गेलं तर ते चिपकलं जातं झाऱ्याला तरी किंवा ह्याला. त्यामुळे थोडंसं खालून भाजलं ना एक साईड, नंतर मग आपण पलटी करायची. आणि वरच्या साईडला थोडंसं आपण चीज बसवलेलं असतं तर ते थोडं लेट पलटी करायचंय. मग अशा पद्धतीने आपले बॅट्स तयार झालेले आहेत. एकदम असे मस्त टमकन फुगलेले आहेत आणि आतील चीज एकदम मेल्ट झालेलं आहे. मस्तपैकी असे लागतात हे बाईट्स. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील.
आणि असेच मी आता हे बाकीचे झाऱ्यावरती ठेवत ठेवत आपण यामध्ये घालून घ्यायचे, कारण की हाताने टाकताना हात वगैरे तेलामध्ये भाजू शकतो. तर आपण झाऱ्यावरती ठेवून अशा पद्धतीने भाजून घ्या. आणि शक्यतो एकावर एक जास्त टाकू नका, कारण की एकमेकाला एक चिपकला तर तो तेलामध्ये सुटायला वेळ जातो आणि मग ते त्यातील चीज बाहेर येईल आणि मग आपलं तेल खराब होतं. त्यामुळे थोडेसे जेवढे बसतील तेवढेच आपण टाकायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे. बघा आता अशा पद्धतीने हे काही जास्त ब्राऊन होत नाहीत, कारण की आपण हे शाबू तांदळाचे केलेले असतात, तर हे थोडेसे व्हाईटच दिसतात. शक्यतो गरम असतात ना तोपर्यंत हे एकदम कडक कडक असतात, मग नंतर थोडा वेळ एक 10 मिनिटं झालीत की ते सॉफ्ट पडायला लागतात. त्यामुळे जेवढं होईल तेवढं तुम्ही झटपट खायला घ्यायचं आहे. बघा आता, कारण की आतमध्ये चीज असतं आणि थंड झाल्यानंतर चीजही ते मग आळलं जातं. तर जेवढं होईल तेवढं तुम्ही ह्याच्यातून काढल्यानंतर टिश्यू पेपरवरती ठेवून घ्यायचे. बघा आता आपण टिश्यू पेपरवरती ठेवलेले, त्यामुळे काय होतं त्यातील एक्स्ट्रा तेल असतं ते ऑब्झर्व केलं जातं आणि त्यानंतर तुम्ही हे खाऊ शकता. हे तसंही खाल्लं आपण, मिरची वगैरे घातलेली, बटाट्याचा फ्लेवर आहे, त्यामुळे एकदम असं अप्रतिम लागतं. याच्यासोबत काही खाण्याची गरज लागत नाही. कुणाला आवडत असेल तर त्याच्यासोबत तुम्ही मग हिरवी चटणी असते त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग पटकन ही रेसिपी उपवासाला बनवून बघा आणि कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.